भजनामध्ये आपण म्हटलेलं आहे, मेरे आखो के तारे कब दूर करेंगे हमारे दुखडे. जेव्हा आपलं मन प्रांजल असतं, भगवंत खरोखर त्या क्षणी आपलं दुखडे दूर करत असतो. पण आपलं मन जर घाण असलं तर भगवंत कसं साफ करणार? भगवंताची माया एक रचना आहे त्यांची. त्या रचनेमध्ये जर आपण प्र आपण जर लीन झालं आणि डुबून गेलं तर भगवंत त्या क्षणी आपल्याला तथाच तुम्हाला प्रसन्न होणार ना. पण आपलं मनच जर साफ नाही राहणार तर भगवंत कुठून हे राहणार? आज या व्हिडिओद्वारे संदेश जातोय की मन माणसाचं कधी बी निर्मल असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे. ह्या धर्तीवर जे कमवलं आहे ते इथेच राहणार आहे, आपण काहीच घेऊन जाणार नाही. संसार ही मोहमाया आहे. पैशाच्या पाठीमागे धावल्या धावलेल्या माणसाला कधी देवावर विश्वास नसतो, हे पण एक सांगत असते. नाही, जो मनानं श्रीमंत आहे त्याला भगवंत सदैव श्रीमंती ठेवणारच. पण जर गरीब असतो ना तर त्याला जर कधी थोडं काही मिळालं ना तर तो एकदम त्याला असं काय होत असतं. पण भगवंताची भक्ती करणे ही चराचरामध्ये विश्वामध्ये त्यांना निर्माणच केलेली असते. पण त्या दासावर जरी किती जरी दुश्मन असे जळणारे असले ना, पण त्या क्षणी कृष्ण आणि देवी प्रसन्न होऊन त्यांचं रक्षण करणारे. ते बोलतात ना, रक्ष रक्ष जगन्माते देवी मंगलचंडिके. कालिका बनून विपतार ते दुष्टांचा स्वार करत असते, हातात त्रिशूल घेत असते आई. म्हणून देवीने सांगितलंय मंगलचंडिके. आता बघा, एवढे व्हिडिओमध्ये मी पाठवत असते, कृष्णाचंच पाठवते, पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांची हे नाही, म्हणजे असे त्यांच्या मनापासून असं ऐकून घेणार, पण त्यांना ते समजून नाही घेते की या व्हिडिओद्वारे काय काय आपल्याला म्हणजे काय पाठवत आहे. ते भागवत सर्व पाठवलं जात असतं की नाही, तुम्ही कळत ना कळत भागवत तुमच्या कानावर श्रवण व्हावं आणि ते कुठेतरी तुम्हाला पुण्य लाभावं. पण लोक त्याचा गैरअर्थ घेत असतात, त्यांना काय वाटतं की आई हे काय पाठवत असतात. पण माझं एक आहे, कोणी बघो अगर ना बघो, कोणी काही नाही दिलं तरी चालेल, पण माझ्या भगवंताला जे प्रसन्नता तर मी तेच करणार ना. बघणाऱ्यापेक्षा मला देवाची प्रसन्नता जास्त मोलाची आहे ना. हे तुम्ही कोणा कोणा दिले काय कोणाला पुरत नसते, देवाना दिले कधी सरत नसते. साक्षात जगाचा मालक हा कृष्ण भगवान बसलेला आहे, ज्यांनी सृष्टी निर्माण केलेली आहे, तोच करता आणि करविता आहे. तू मी हे काही हे सर्व विश्व इथेच राहणार आहे. किती जरी पैसे असले सगळे इथेच आपण सोडणार आहे. भक्ती फक्त आपल्या बरोबर जाणार आहे. तुळशी माळा घाला, तुळशी माळा अर्पण करा, तुळस भगवंताला अर्पण करा. कृष्णाने म्हणा, देवी आईंना म्हणा, भगवत भगवंताला तुळस ही अतिप्रिय आहे. आपण बोलतो ना विठ्ठलाले.
गणपतीले दुर्वा आणि विठ्ठलाला तुळस आणि शंकराला बेलाचं पान का अतिप्रिय आहे? त्याची एक हे आहे ना, भगवंताला त्याच्यामधून शांतता आणि शीतलता मिळत असते ना. आजकाल बघताना व्हिडिओ एवढे व्यवस्थित नाही बघत आहे. जोपर्यंत आईची आज्ञा आहे तोपर्यंत व्हिडिओ होणार. ज्या दिवशी कृष्णानं आईने व्हिडिओची आज्ञा नाही त्या दिवशी व्हिडिओ बंद होणार आहे. मी भगवंताला एकच सांगते, माझा फक्त एकच संदेश आहे की कोणाला ह्याद्वारे तरी देवीचं आणि कृष्णाचं दर्शन लाभो. ते कृतार्थ होऊन जर त्यांच्या जर नशिबात नशीनं जर कृष्णाच्या मनात आलं की आई आज नको करू, तर मी नाही त्याशी बंद होणार आहे. कसलाही मोह मायाने मोह फक्त एकच असावा भगवंता भक्तीचा, आणि तो तुझ्या चरणी लीन असू दे. राधे कृष्ण भगवंता, राधे कृष्ण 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 राधे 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 कृष्ण. आईला कृष्ण किती प्रिय आहे हे मानवाला काही कळत नाही ना. राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण कृष्ण. उलट मला असं वाटतं की माझ्या लालाला कोणाची न दृष्ट ना लागो, नजर ना लावो. कारण ज्यांनी कृष्णाला मनापासून मुलगा मानलेला असतो ना, त्याला कळतं की मुलाबद्दलचं आईचं प्रेम काय असतं. आणि पे प्रेम अलौकिक आहे, युगायुगाचं प्रेम आहे भगवंता. ह्या युगातच नाही, युगायुगाचं प्रेम आहे. जसं गोपीने कृष्णावर केलेलं आहे तसं आमच्याही भक्तीचं प्रेम भग भगवंता तुझ्या चरणाशी ठेवून लीन होऊ दे आम्हाला. आमच्या मनात कधी वाईट विचार नको येऊ दे भगवंता.